Satark Police Times News.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात जालना जिल्ह्यात तीव्र आंदोलन, आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी. जालना जिल्ह्यातील राजुर गणपती ते जाफराबाद या मार्गावर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात तीव्र आंदोलन करण्यात आले आहे. या प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी मराठा समाजाने एकजुटीने कडकडीत बंद पाळला. जाफराबाद येथील राजूर सर्कल आणि शिवाजी चौक परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी जातीभेद न पाहता आपली दुकाने बंद ठेवून या आंदोलनात सहभाग घेतला. सरपंच देशमुख साहेब तुम अमर रहो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनावेळी पोलीस अधिकारी सहाय्यक प्रताप इंगळे आणि नायब तहसीलदार मंगेश साबळे यांनी घटनास्थळी हजेरी लावली. आंदोलनकर्त्यांनी सरकारकडे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली असून या गुन्ह्यातील आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. अखंड महाराष्ट्राचे लक्ष आता गृहमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या निर्णयाकडे लागले आहे. समाजासाठी लढणारे सरपंच देशमुख यांना न्याय मिळाला नाही तर येत्या काळात सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील अशी भावना आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व समाजातील लोकांनी एकत्र येत एकजुटीचे दर्शन घडवले. सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. बातमीसाठी अनवर शाह, क्राईम रिपोर्टर, जालना.